थेट सब शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती.
पंचे शून्य थेट सात शून्य आठ थेट आठ थेट एकोणपन्नास थेट एक शून्य एक थेट बा थेट त्रे शून्य चौ थेट पंच शून्य छ थेट स थेट सत्ता शून्य एक थेट एकोणसाठ एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटापट लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मी शून्य एक मिनिट चाळीस सेक थेट एक शून्य एक मिनिट चव्वे शून्य एक थेट एक मिनिट सेहेच थेट एक मिनिट आठ थेट एक थेट एक मिनिट एकावन्न थेट एक मिनिट त्रेपन्न थेट एक मिनिट पंचा थेट एक मिनिट सत थेट एक मिनिट अठ्ठावन्न थेट दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा पटापट.
तीन थेट हा कॅम शे चॅट शक ला दोन तीन अकरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? आणि सपोर्ट करा, सर्वांना विनंती आहे.
तेवीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, प्लीज ही कळकळीची विनंती आहे. तर सपोर्ट करा,
एक चार एकोणीस आता पाहत आहेत शून्य थेट हाय री मा कॅम श ने चॅट पर्याय बटन.
सपोर्ट कीजिए भैया, लाइव को लाइक करें.
सक श ला एकोणीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
उन्नीस लोग हैं लाइव पे. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो लाइव को, लाइक करा पटापट, कमेंट करा.
चार चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
चौदा लोक आहे शिशीवरती, लाईक करा, कमेंट करा भावांनो, कळकळीची विनंती आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
चार चौदा आता पाहत आहेत शून्य थेट हाय री मा कॅ श चॅट श लाईक सतरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
पाच थेट कॅ chat D Shahjahan king ही button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Hello M D Shah sir, नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो सर? बहुत बहुत धन्यवाद आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो बस सर, और लाइव को लाइक करें.
M D Shahjahan king Y T button.
Thank you sir, thank you supporting comment के लिए.
सक्रिय करण्यासाठी double टॅप.
सब्सक्राइब कीजिए सर,
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय निर कॅम मा स थेट पाच नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाइक करो, कमेंट करो. सभी से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया,
थेट कॅ chat M D Shahjahan king Y T button सूच चॅट नि श कॅमे हा थेट सहा नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाइक करा, कमेंट करा.
नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो जल्दी जल्दी. सभी से गुजारिश है, सपोर्ट कीजिए भैया.
मुझे बहुत खुशी होगी तो आप सपोर्ट करूँगी करेंगे तो.
सात आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करत राहा. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना पण विनंती आहे की सर्वांनी सपोर्ट करत राहा बाहेरच्या दादांसारखं एका अंध व्यक्तीला.
सहा सात आता पाहत आहेत एक लाईक.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर सपोर्ट करा मित्रांनो.
थेट हा cap chat M D Shahjahan king Y T chat प यू समुद चॅट you निवडले आहे निवड यूट्यूब चॅट पर्याय श M D Shahjahan king Y T ल श चॅट श कॅमे र हा थेट सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सहा लोक आहे शिशिवाते.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
सात एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर जाऊ द्या भावांनो, तुम्ही काही सपोर्ट करत नाही काही नाही, माझा लाईव्ह घेऊन फायदाच काय आहे.
सात एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांना बाय बाय.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करत राहा, सपोर्ट करत राहा मित्रांनो. तरी मला कमेंट वाचायला खूप आनंद वाटतोय आणि तुमच्या बोलायला तुमच्याशी बोलायला खूप छान वाटेल मला आणि तुमच्याशी बोलायला फार आवडतंय मला नवीन मित्रांशी. म्हणून म्हणतो कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. ही कळकळीची विनंती
सात एक लाईक.
ही कळकळीची विनंती आहे. सपोर्ट करत राहा मित्रांनो. मला काही तुम तुमच्याकडून काही पाहि पाहिजेत नाही, मला तुमच्याकडून काही नाही पाहिजे, फक्त एक सपोर्टिंग,
एक आता पाहत आहेत एक लाईक.
फक्त तुमच्या सपोर्टिंगची गरज आहे. आपकी सपोर्ट की ज़रूरत है भैया.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. आठ मिनिट थेट हाय री एम शून्य आता पाहत आहे M D Shahjahan king ही बटन एम डी ला श चॅट पर कॅम मा र हा स थेट नऊ शून्य आता पाहत आहेत एक लाईक. थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
मला काहीच नाही, फक्त तुमच्याकडून सपोर्टिंगची आवश्यकता आहे. सपोर्ट करत राहा भरभरून आणि सब सबस्क्राईब करा भावांनो आपल्या चॅनलला, ही कळकळीची विनंती आहे.
नऊ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
दोन लोक I C सीवरती लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, ही कळकळीची विनंती आहे आणि तुमच्या सपोर्टिंगची खूप गरज आहे मित्रांनो. एका अंध व्यक्तीला सपोर्ट कराल तर खूप आनंद होईल.
तीन आता पाहत आहेत एक लाईक. दहा मी तीन आता थेट थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
तीन लोग इसी पर तो कमेंट करो भैया, सपोर्ट कीजिए.
दहा तीन आता पाहत आहेत एक लाईक. दहा थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक. शून्य दहा थेट समाप्त.
Bye bye.
ठीक आहे. यू कॅप.